नमस्कार मित्र, मी भरत मातले. आज आपण आलो आहोत एक अशा ठिकाणी, महाराष्ट्राची ओळख ही गडकोटपासून, गडकिल्ल्यांपासून ते कातळशिल्प आणि कोरलेल्या लेण्या असं बरंच काही काही आहे. त्यातलंच एक उदाहरण म्हणजे कुडा लेणं. मुंबईपासून 130 किलोमीटर अंतरावर असलेलं हे लेणं रोहा रेल्वे स्टेशनपासून फक्त 24 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. कुडा लेणी ही रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गाजवळ असलेली प्राचीन बौद्ध लेणी आहेत, जी ख्रिस्तपूर्व काळात अंदाजे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात कोरलेली आहेत. या लेण्या मौर्य आणि सातवाहन काळात महत्त्वपूर्ण होत्या, ज्यात रोमसोबतच्या व्यापाराचे पुरावे आढळतात आणि बौद्धमय भारत असा शिलालेखही या लेण्यांमधून सापडतो, ज्यामुळे कोकणच्या प्राचीन इतिहासाची व बौद्ध धर्माच्या प्रसाराची माहिती मिळते. या लेण्यांचा कालखंड मौर्य सम्राट अशोकाच्या काळापासून इसवी सन पूर्व तिसरे शतक ते अंदाजे सातव्या शतकापर्यंत कोरल्या गेल्या आहेत. या लेण्या बौद्ध धर्माशी संबंधित आहेत. लेणी क्रमांक 9 मध्ये बौद्धमय भारत असा शिलालेखही आढळतो. सातवाहन काळात कुडा लेण्यांमधून रोमसोबत होणाऱ्या व्यापारी संबंधांची माहिती मिळते, जे कोकणच्या तत्कालीन समृद्धीचे द्योतक आहे. येथे चैत्यगृह आणि विहार यांसारख्या बौद्ध लेण्या आहेत, ज्यात कोरलेली शिल्पे आणि शिलालेख आढळतात. या लेण्यांची पहिली नोंद इसवी सन 1848 सालची सापडते. लेणीपर्यंत जाण्याकरिता राजापुरी येथील खाडी ओलांडून जावे लागते, म्हणून खूप वर्षे ही लेणी फारशी प्रसिद्ध नव्हती. लेणीजवळ मांदाड बंदर आहे. मांदाड म्हणजे रोमन लेखकांनी सांगितलेले मँडागोरा बंदर. मांदाड येथील उत्खननात सुमारे 2000 वर्षांपूर्वीची विटा व खापरे सापडले आहेत, जे सातवाहन साम्राज्यात महाभोजांच्या मांदव घराण्याचे केंद्र होते. ही लेणी दोन टप्प्यात कोरलेली आहेत. 1 ते 15 खालील स्तरात, 16 ते 26 लेणी वरील स्तरात आहेत. या बौद्ध मूर्ती इसवी सन 6 शतकामध्ये स्थापित केल्या गेल्या आहेत. लेण्यातील 26 गुहांपैकी 4 चैत्यगृहे आढळतात.